A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सूरज चांद रहेगा, भाऊ तुम्हारा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, रसिक भाऊ.
बाबा, घ्या दोन शब्द तुम्ही पहिले.
आजच्या रसिक भाऊंच्या या आठव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज शिरूर शहरामध्ये सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ही आठवी पुण्यतिथी भाऊंचं खरं पाहायला गेलं तर असं वाटत नाही की आठ वर्ष भाऊ आपल्यातून या ठिकाणी गेलेले आहेत. भाऊ जरी गेलेले असले तरी भाऊंचा विचार हा निश्चितपणे शिरूरमध्ये, शिरूर तालुक्यामध्ये नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये रुजलेला आहे. माणूस जरी गेला असला तरी त्याचे विचार कधीही संपत नाहीत आणि भाऊंचं कार्य हे आपल्या शिरूरकरांना, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहिती आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करून आज शून्यातून एवढा मोठा शिवधनुष्य उचलून व्यवसायामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, अत्यंत प्रभावीपणे काम केलेलं आहे. आणि भाऊंनी केलेलं काम हे निश्चितपणे येणाऱ्या पिढीला येणाऱ्या पिढीला हे एक दिशादर्शक म्हणून काम, असं एवढं मोठं भव्य दिव्य काम हे केलेलं आहे. येणाऱ्या पिढीला निश्चितपणानं एक प्रेरणादायी काम हे भाऊंनी केलेलं आहे. आणि अशा या महान व्यक्तीस, या महान आत्म्यास मी आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आदरणीय वंदनीय पूजनीय स्वर्गीय रसिक भाऊ धारीवाल यांच्या आठव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं आठ वर्ष होऊ देत नाही तर पन्नास वर्ष होऊ देत नाही तर अजूनही शंभर वर्ष होऊ देत, परंतु भाऊंचं कार्य आणि त्यांचे जे कार्यशैली शैली आहे त्या शैलीला शंभर वर्षानंतरही देखील उजाळा मिळेल अशा पद्धतीचं काम आदरणीय स्वर्गीय रसिक भाऊंचं होतं. खऱ्या अर्थानं मी माझ्या पाचरणे कुटुंबाच्या वतीनं, स्वर्गीय लोकनेते आमदार बाबुरावजी पाचरणे प्रतिष्ठानाच्या वतीनं आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आदरणीय राहुलदादा पाचरणे यांच्या वतीनं भाऊंना भावनेची भावपूर्ण अशी श्रद्धांजली, आदराची आदरांजली वाहतो. थांबतो. ओम शांती.
आज या ठिकाणी आपल्या शिरूर नगरीचे आधारस्तंभ प्रसिद्ध जागतिक कीर्तीचे दानशूर उद्योगपती आदरणीय रसिकभाऊ धारीवाल यांच्या आठव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण शिरूर नगरीचे सर्व क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आठ वर्षापूर्वी भाऊंचं निधन झालं. या शिरूर नगरीच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये गेल्या तीन पिढ्यांपासून धारीवाल कुटुंबाचं योगदान आहे. कैलासवासी शेठ माणिकचंदजी धारीवाल यांनी या शिरूर नगरीचं नेतृत्व केलं आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव असं काम केलं आहे.
भाऊंच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त जमलेले सर्व जे आपण लोक पाहतो बरं का मामा, तर बरेचसे इथं ह्यांचे वडील भाऊंबरोबर काम करत होते हे असं दिसतंय मला सगळीकडं. आणि आज मला सांगायला खरं हा प्रसंग नाही, हा दुःखाचा प्रसंग आहे, तरी आनंद असा वाटतो, ज्यावेळेस भाऊ होते त्यावेळेस शहीदभाई होते आणि आमचे वडील सुद्धा होते. आणि आज आम्ही दोघं त्या फोटोच्या आजूबाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला आम्ही आहोत आणि हे शेवटपर्यंत आम्ही राहू ही निश्चित तुम्हाला माहिती आहे. भाऊंचं कार्य, भाऊंचा स्वभाव, भाऊंचं हे सर्वजण सर्वांना माहिती आहे. परंतु भाऊंचा विचार जर आपल्याला ठेवायचा असेल, कारण प्रकाश त्याच धडाडीने खूप काम करतायत, तर प्रकाश भाऊंच्या खांद्याला खांदा लावून समाजामध्ये काम करत असताना आपण त्यांना साथ देणं ही खरी भाऊंना श्रद्धांजली आपण वाहू असं मला वाटतं. म्हणून या ठिकाणी मी आठव्या पुण्यतिथीनिमित्त भाऊंना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
स्वर्गीय रसिकभाऊ धारीवाल अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय रसिकभाऊ धारीवाल अमर रहे. आवाज येऊ द्या. स्वर्गीय रसिकभाऊ धारीवाल अमर रहे.
दोन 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 मिनिटं आदरांजली व्हा शांत.
धन्यवाद. ओम शांती, ओम शांती.